महाविकास आघाडीचे उमेदवार सुभाष गोटीराम पवार यांच्या प्रचारासाठी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते आणि या सभेत महाविकास आघाडीच्या सुप्रियाताई सुळे सोबतच अनेक लोकप्रतिनिधी हे उपस्थित होते. तसेच बाळ्या मामा यांनी सुद्धा सुभाष पवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत भाषण केले. नक्की बाळ्या मामा काय म्हणाले ते ऐकूयात.
संबोधित करण्यासाठी उपस्थित संसदपटू संसदरत्न सुप्रियाताई सुळे, आपले सगळ्यांचे लाडके उमेदवार सुभाषदादा पवार, व्यासपीठावर उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि व्यासपीठासमोरील महाविकास आघाडीचे आपण सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि पत्रकार बंधूंनो, आज ह्या ठिकाणी एक विजयाचा निश्चय आपण पाहिलं असेल. सहा महिन्यापूर्वी जो काही इथं आपण सगळ्यांनी सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या सहकार्याने ह्या भिवंडी लोकसभेवर महाविकास आघाडीचा जो झेंडा फडकला, मी आजच्या दिवशी आपल्याला एवढंच सांगेन की तेच प्रेम आजही आपण सगळ्यांकडून मिळेल अशा प्रकारची सगळ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतोय. आणि जेही बदलापूरचे विषय आहेत, सगळ्यात महत्त्वाचा विषय पाण्याचा आहे. आपल्या बाजूला धरण आहे, ठाण्याला मुंबईला पाणी जातं परंतु बदलापूरकरांना मिळत नाही. आणि दुसरा महत्त्वाचा रेल्वेचा विषय आहे. आता योगायोगाने अजून माझी एकही मीटिंग झाली नाही, परंतु मी रेल्वे कमिटीवर सदस्य म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे आणि मी आपला शब्द देतो, आपण सगळ्यांनी पाहिलं असेल मी तीन वेळा या बदलापूर रेल्वे स्टेशनला आलेलो आहे आणि प्रत्यक्ष सगळ्यांशी चर्चा केली. जेही प्लॅटफॉर्म बारा डब्यांचं आहे, पंधरा डब्यांचं व्हायला पाहिजे, महिलांसाठी आरक्षण एक्स्ट्रा डबे व्हायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचं निवेदन देखील केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांच्याकडे मी निवेदन देखील दिलेलं आहे आणि त्यांनी ते करण्याचं मान्य देखील केलेलं आहे. भले थोडं उशीर होईल, परंतु मी एवढं नक्कीच सांगतो की हे जे सगळे विषय आहेत या सगळ्या विषयांना वाचा ही नक्की फोडली जाईल, बदलापूरकरांना पाणी देखील मिळालं जाईल किंवा जेही याचे विषय आहेत रस्त्यांचे असतील किंवा इतर विषय असतील, हे सगळे विषय सोडवण्यासाठी प्राधान्यानं आम्ही कटिबद्ध राहू. आज मला कल्पना आहे आपण सगळेजण ताईंचं भाषण ऐकण्यासाठी आलेलो आहात आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांची तात्पुरती रजा घेतो. धन्यवाद.